विज्ञान व अध्यात्माच्या समन्वयातूनच विश्वशांती निर्माण होण्याचा संदेश जगभरात पोहोचविला. विश्वशांतीदूत डॉ. विश्वनाथ दा. कराड. डॉ. विश्वनाथ दा. कराड यांच्या मार्गदर्शनाखाली विश्वशांती शिष्टमंडळ मायदेशी दाखल. तत्त्वज्ञ संत श्री ज्ञानेश्वर महाराज व तत्त्वज्ञ संत श्री तुकाराम महाराज यांचे तत्त्वज्ञान, युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या विज्ञान व अध्यात्माच्या समन्वयाचा संदेश व विश्वशांतीचा संदेश यशस्वीरित्या जगभरात पोहोचवून एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष व युनेस्को अध्यासनाचे प्रमुख व विश्वशांतीदूत डॉ. विश्वनाथ दा. कराड यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ गुरुवारी गुरुवार दोन मे दोन हजार चोवीस रोजी मायदेशी दाखल झाले. विश्वधर्मीय प्रा. डॉ. विश्वनाथ दा. कराड यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळ अठरा ते तीस एप्रिल या कालावधीत युके आणि अमेरिका येथे रवाना झाले. या शिष्टमंडळात एमआयटी डब्ल्यूपीयूचे कार्यकारी अध्यक्ष प्रा. राहुल व्ही. कराड, कुलगुरू डॉ. आर. एम. चिटणीस, प्र. कुलगुरू डॉ. मिलिंद पांडे, नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉ. S. N. Pathan, डॉ. महेश थोरवे व अधिष्ठाता प्रा. मिलिंद पात्रे उपस्थित होते. अमेरिकेतील ब्रिगहॅम यंग युनिव्हर्सिटीतर्फे डॉ. कराड यांना मानद डी लिट पदवी गुरुवार डिलिट पदवी. गुरुवार पंचवीस एप्रिल रोजी अमेरिकेतील उटाह राज्यातील ब्रिगहॅम यंग युनिव्हर्सिटीतर्फे शिक्षण आणि मानवतेच्या दीर्घकाळी समर्पित सेवेसाठी प्रा. डॉ. विश्वनाथ दा. कराड यांना मानद डीलिट पदवी प्रदान करून सन्मानित करण्यात आले. यावेळी बीआययूचे अध्यक्ष सी. सेन रीस यांनी प्रा. डॉ. विश्वनाथ दा. कराड यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील उत्तुंग कार्याचे कौतुक केले. तसंच आंतरधर्मीय संवादातून विश्वशांती स्थापन करण्याच्या त्यांच्या प्रयत्नांचे समर्थन केले. डीलिट स्वीकारल्यानंतर प्रा. डॉ. विश्वनाथ दा. कराड म्हणाले, शिक्षण वैश्विक मूल्याधिष्ठित शिक्षणाचा अंतर्भाव करणे म्हणजे करणे गरजेचे आहे. त्यातूनच वसुधैव कुटुंबकम आणि विश्वबंधुत्वाचे वातावरण निर्माण होण्यास मदत होईल.
मन, बुद्धी, आत्मा आणि शरीर हे निसर्ग तत्व आहे. आज शरीर आणि बुद्धी यावर सखोल संशोधन होत आहे, परंतु आत्मा आणि मनाच्या शिक्षणाचा विचार झालेला दिसत नाही. जगात शांती नांदायची असेल तर अध्यात्माबरोबरच मन आणि आत्म्याचा अभ्यास करणे गरजेचे आहे. आयोजित दीक्षांत समारंभात सुमारे पंचवीस हजार नागरिक उपस्थित होते.
की अठरा तारखेला M I T world peace युनिव्हर्सिटीच्या वतीनं एक वर्ल्ड पीस डेलिगेशन अठराशे तीस अकरा सप्टेंबर स्वामी विवेकानंदांनी ज्या फुलर्टन हॉलमधून संपूर्ण जगाला एक संदेश दिला होता,
थोडं मोठं.
विज्ञान आणि अध्यात्माच्या समन्वयातूनच जगामध्ये शांतता नांदेल आणि एकवीस बावीसाव्या शतकामध्ये माझी भारत माता जगामध्ये ज्ञानाचं दालन म्हणून उभारणीला येईल आणि जगाला परिचय होईल असं म्हटलं होतं. त्या त्याच फुलर्टन हॉलमधून त्यांच्याच शब्दांचा संदेश जगासमोर मांडण्यासाठी आणि भारतीय संस्कृती, परंपरा, तत्त्वज्ञान किंवा फिलॉसॉफर संत ज्ञानेश्वर माऊली, फिलॉसॉफर जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि डॉक्टर अल्बर्ट आईन्स्टाईन, तुलना विचित्र वाटेल परंतु हा संदेश घेऊन खरं म्हणजे हे world peace delegation world peace युनिव्हर्सिटीचं आमचे vice chancellor Ravi Chitnis, doctor doctor Milind Pande, आमचे दुसरे व्हाईस चान्सलर नागपूरचे एस एन पठाण, मिलिंद पात्रे, महेश थोरवे आणि असे आम्ही सर्व सहकारी राहुल कराड यांचा पहिल्यांदा परिषद झाली ती लंडनमध्ये झाली. विषय होता की शिक्षणाची पद्धती काय असावी आणि लंडनमध्ये ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिजचं सर्व सामंजस्य लक्षात घेऊन तिथे पुणे ऑक्सफर्ड डिक्लरेशन पास करण्यात आलं आणि पहिल्यांदाच किंबहुना इतिहासामध्ये की भारतीय संस्कृतीचा एक वेगळा स्वरूप आणि अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोगशाळा म्हणून जो घुमट उभा राहिला त्याचं चिंतन आणि ऑक्सफर्डमधलं विशेष वेगळं पण किंवा ब्रिटिशांचं त्यांच्या अंगी असलेली शिस्त, पंक्च्युअलिटी याचं वेगळं स्वरूप आणि भारतीय संस्कृतीमधलं जे विशेष आहे, विशेष करून माऊलींनी जे सांगितलेलं किंवा वेदविद्येपासूनचं सर्व जे तत्त्वज्ञान आहे याचा कुठेतरी समन्वय व्हावा अशी अपेक्षा होती.
पुढे शिकागोमध्ये फुलर्टन हॉलमध्ये एकशे तीस वर्षानंतर आम्हा सर्वांना ज्या सभागृहातून, ज्या जागेवरून, ज्या मातीवर उभं राहून स्वामी विवेकानंदांनी जगाला संदेश दिला, त्या जागेवर जाऊन तिथं वंदन करण्याचा योग आला. आणि नुसतं वंदन नाही तर तिथून बोलण्याचा योग आला. आणि पुन्हा तेच तोच संदेश आता जगाला तारून नेऊ शकेल. कारण का सध्या संपूर्ण जगभराची जी स्थिती आहे, chaos, confusion, bloodshed, massacre, terrorism आणि सध्याची युद्धजन्य परिस्थिती जी अराजक संपूर्ण चालू आहे, त्याच्यातून आपल्याला वेगळी शांततेची दिशा कशी घेता येईल असा एक विनम्र प्रयत्न होता. तिथूनही त्यांचाच तो संदेश पुन्हा एकदा जगासमोर मांडण्याची संधी मिळाली. आणि खरं म्हणजे ब्र त्या ब्रिगहॅम यंग युनिव्हर्सिटी नावाची जी संस्था आहे, तेव्हा मला असं वाटतं की या बाबतीमध्ये एक वेगळा संदेश जगाला भारतीय संस्कृतीचा देण्याचा प्रयत्न झाला आणि मोठा जगभर हा संदेश पोचला याचं मला समाधान आहे. आणि असं वाटतं की भारताचं जे दायित्व आहे ते तिथं निश्चितपणे याला एक दिशा देईल. आणि पौर्वात्य आणि पाश्चिमात्य असं जे आपण बोलतो त्याचा समन्वय होऊन जगामध्ये सुख, समाधान आणि शांतीचा एक माहोल निर्माण व्हावा अशी प्रार्थना आहे. आणि जगाला एक नवीन शिक्षण पद्धतीचं स्वरूप जगासमोर मांडण्याचंही संधी मिळाली. मला असं वाटतं की आमच्या दृष्टीने, या संस्थेच्या दृष्टीने एक आंतरिक समाधानाचा विषय की आपण आपल्याला दिलेलं कर्तव्य पार पाडण्याचा प्रयत्न झाला आणि त्यानुसार कार्य झालं. याच्यामध्ये हे जे काही स्वरूप आहे खरं पाहिलं तर याचंही फार महत्त्व आहे, याला एक वेगळा अर्थ आहे आणि तो पहिल्यांदाच जगासमोर मांडला गेला. मी आपल्याला आपले आभार मानतो की तुम्ही या बाबतीमध्ये हा संदेश पोहोचवण्यासाठी मदत करावी ही कल्पना आहे.